नमस्कार मित्रांनो, आज मी संत गजानन महाराजांच्या भक्तांसाठी त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी सुद्धा संत गजानन महाराजांचं जे चरित्र आहे ते गोष्टी रूपानं सांगणार आहे. आज त्याचा पहिला भाग आपण पाहूया. तेव्हा शेगाव नगरी मध्य रेल्वेवर हे ठिकाण आहे, अतिशय रम्य असं ठिकाण आहे आणि या ठिकाणी संत गजानन महाराज हे राहिलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळेच शेगाव नगरी ही पूर्ण विदर्भामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये भारतभर प्रसिद्ध आहे. तेव्हा या नगरीमध्ये 19व्या शतकामध्ये म्हणजेच साधारणतः 1878मध्ये देवीदास पातुरकर नावाचं एक ब्राह्मण कुटुंब राहत होतं. त्याच्या घरी भंडारा होता पहा, आणि भंडाऱ्यासाठी भोजन तयार झालं होतं आणि हे भोजन मग करण्यासाठी लोक आले, भोजन सुरू झाले आणि पहिली पंगत उठल्यानंतर पत्रावळ्या बाहेर टाकल्या गेल्या. या बाहेर टाकलेल्या पत्रावळ्या आपण बाहेर टाकतोच सुरुवातीला, बाहेर टाकल्या गेल्या पत्रावळ्या आणि त्या रस्त्यानं येणार जाणार सुरूच होते. असेच त्या रस्त्यानं जाणारे एक गृहस्थ ज्यांचं नाव बंकटलाला अग्रवाल, बंकटलाला अग्रवाल शेगावचे, आणि त्यांचा मित्र होता एक कुलकर्णी नावाचा, ते दोघंजण त्या रस्त्यानं जाऊन राहिले होते. रस्त्यानं जात असताना त्यांना एक अद्भुत असं दृश्य दिसलं. काय दिसलं त्यांना? तर त्यांना असं दिसलं की त्या उष्ट्या पत्रावळ्या ज्या टाकलेल्या आहेत त्या पत्रावळ्यांच्या मध्ये एक तरुण साधारणतः 30 वर्ष वयाचा, दिगंबर अवस्थेमध्ये, अंगावर एकही वस्त्र नाही अशा अवस्थेमध्ये तेजस्वी चेहऱ्याचा हा तरुण, ज्याचे हात जे आहेत हे टोंगळ्यापर्यंत पोहोचत होते, म्हणजे अजानुबाहू तो होता. अजानुबाहू म्हणजे ज्याचे हात हे आपल्या गुडघ्यापर्यंत पोहोचतात त्याला म्हणतो आपण अजानुबाहू. अजानुबाहू आणि नासाग्र दृष्टी, तीक्ष्ण अशी दृष्टी त्याची होती. असा तरुण त्यांना त्या उष्ट्या पत्रवाड्यांजवळ बसलेला दिसला. आणि ही गोष्ट आहे माघ वद्य सप्तमी शके 1800 मधली, म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी, त्या दिवसाची ती घटना आहे. 23 फेब्रुवारी 1878 माघ वद्य सप्तमीचा तो दिवस होता. आणि हा तरुण काय करत होता तिथे बसून? तर हा तरुण त्या उष्ट्या पत्रावळ्यावर जे काही अन्नाचे शीतं राहतात, भाताचे शीतं राहतात, अन्नाचे कण राहतात, ते वेचून खात होता.
यांनी पाहिलं की हा एवढा तेजस्वी तरुण दिसतो आहे आणि या पत्रावळ्यावरचं अन्न खातो आहे. आणि खात असताना त्याचा एक जप सुरू होता, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात गण गण गणा, असा सतत त्याच्या मुखातून जप सुरू होता. आणि तो ह्या उष्ट पत्रावळ्यामधले शीत हे वेचून खाणं त्याचं सुरू होतं. यांनी त्यांना विचारलं बंकटलालांनी की तुमच्यासाठी आम्ही आतून अन्न आणू का? त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही, फक्त त्यांच्याकडे पाहिलं आणि हसले. मग बंकटलाला आतमध्ये गेले त्याच्या मित्राला घेऊन आणि या देवीदास पंतांना, पातुरकरांना सांगितलं की असा असा एक गृहस्थ, अशी अशी एक साधू मूर्ती जी अतिशय तेजस्वी अशी आहे ती बाहेर बसलेली आहे आणि उष्ट्या पत्रावळामध्ये शीत हे वेचून खात आहे. तेव्हा देवीदास पातुरकरांना लगेच जाणवलं की काहीतरी विलक्षण प्रकार हा असला पाहिजे. त्यांनी त्या भंडाऱ्यामध्ये तयार केलेलं अन्न, पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट हे तयार केलं आणि एका परातीमध्ये ताटामध्ये घेऊन हे अन्न गजानन महाराजांसमोर आणलं आणि त्यांना जेवायला दिलं. या कडक उन्हामध्ये साधूची मूर्ती त्या देवीदास पंतांनी पाहिली आणि ते नतमस्तक झाले. त्यांनी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना विनंती केली की हे अन्न ग्रहण करा. तेव्हा दिगंबर अवस्थेत असलेल्या या संताने अन्न ग्रहण केलं, भोजन ग्रहण केलं. आणि नंतर मग देवीदासने विचारलं की तुमच्यासाठी पाणी आणू का? महाराज हसले आणि म्हटलं तुझी गरज असेल तर आण. आता असं म्हणण्याचं कारण काय? तर असं म्हणण्याचं कारण की अन्न दिल्यानंतर पाणी हे द्यावंच लागते. महाराजांजवळ एक तुंबा होता, म्हणजे भोपळा होता असा कापलेला, ज्यामध्ये पाणी नव्हतं. आणि मग महाराजांनी काय म्हटलं की तुझी गरज असेल तर आण. मग असं म्हटल्यानंतर हे देवीदास पातुरकर घरामध्ये गेले पाणी आणण्यासाठी. तोपर्यंत महाराज उठले तिथून आणि विहीर होती, विहिरीच्या जवळ एक डबकं होतं आणि त्या डबक्यामध्ये गढूळ पाणी होतं, ते या संत महाराजांनी पिलं, साधू महाराजांनी पिलं आणि ढेकर दिला महाराज. तिकडून हे पाणी घेऊन आले, वाळ्याने सुगंधित केलेलं पाणी, शुद्ध असं मधुर जल घेऊन आले आणि या साधुमूर्तीला विनवलं की ते पाणी तुम्ही का प्याले? ते पाणी गुराढोरांसाठी साठवलेलं असते, ते गढूळ पाणी आहे. महाराज म्हणाले पाणी ते पाणीच, आणि ते जास्तीत जास्त काय म्हणायचे तर गण गण गणात गण गण गणात गण गण गणात असा त्यांचा जप सतत सुरू राहायचा. पाणी ते पाणीच, ढेकर दिला आणि शांत राहिले. म्हणजे कोणताही भेद त्यांच्याजवळ नव्हता आणि पचनाची क्षमता आहे ही सर्वसाधारण माणसापेक्षा त्यांची वेगळी होती, वेगळीच मूर्ती ती होती. आणि आपण आता पाहिलं की हे जे संत आहेत, साधू आहेत, हे सतत गण गण गणात गण गण गणात गण गण गणात गण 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 असं म्हणत राहत आणि त्यामुळे एक प्रकारचा जप ते करत होते, गणाचा जप. आणि म्हणूनच लोकांनी मग त्यांना गजानन असं म्हटलं आणि ते गजानन महाराज झाले. गजानन महाराज, संत गजानन असा हा त्यांचा प्रगट दिन माघ वद्य सप्तमी शके 1823 फेब्रुवारी 1878 हा तो दिवस दुपारच्या वेळेला गजानन महाराज शेगाव नगरीमध्ये प्रगट झाले. आणि हाच दिवस गजानन महाराजांचा प्रगट दिन म्हणून त्यांचे भक्तगण दरवर्षी साजरा करत असतात माघ वद्य सप्तमीला. तेव्हा असे संत गजानन महाराज, बंकटलालांनी ही मूर्ती पाहिली आणि त्यांच्या लक्षात आलं की हे दिगंबर अवस्थेमध्ये असलेले जे गजानन महाराज आहेत हे प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूप आहेत असं त्यांना वाटायला लागलं. आणि मग त्यांनी पाहिलं की महाराजांना आपण घरी नेलं पाहिजे, यांची सेवा केली पाहिजे. गजानन महाराजांनी ते ओळखलं. त्यांना त्याच दिवशी त्यांना त्यांच्याकडे जायचं नव्हतं, त्यांना बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलं या लोकांना आणि तिथून ते पसार झाले. इकडे बंकटलाला बेचैन होते, त्यांना काही सुचत नव्हतं, घरामध्ये बेचैन होते, खाण्यापिण्यामध्ये लक्ष नव्हतं. बंकटलालाचे वडील भवानीराम अग्रवाल यांनी त्यांना विचारलं की अरे तुला कशाचं दुःख आहे, काहीच कमी नाही, सांग काय पाहिजे. तेव्हा बंकटलालानं काहीतरी सांगितलं आणि वेळ मारून नेली, परंतु ते गजानन महाराजांचा शोध घेत राहिले. त्यानंतरच्या 4-5 दिवसांनी शंकराच्या मंदिरामध्ये, महादेव मंदिरामध्ये गोविंदबुवाचं कीर्तन होतं. त्या गोविंदबुवाचं कीर्तन म्हटल्यावर हे बंकटलाला धार्मिक वृत्तीचे, त्यांच्यासोबत एक मित्रसुद्धा होते. हे मग कीर्तन ऐकण्यासाठी गेले गोविंदबुवाच्या कीर्तनाला. आणि कीर्तन ऐकण्यासाठी गेले असता त्या गाभाऱ्याच्या मागच्या बाजूला, मंदिराच्या मागच्या बाजूला परत एकदा गजानन महाराजांचं दर्शन. आता गजानन महाराज त्यांना आपण म्हणूया, कारण त्या नामजपावरून लोकांनी त्यांना नाव दिलं गजानन महाराज, आणि गजानन महाराज म्हणूनच गजानन महाराज प्रसिद्ध आहेत. शेगावची जी ओळख आहे ती गजानन महाराजांमुळे आहे. गजानन महाराज मायनस केले तर शेगाव काहीच नाही. तेव्हा असे संत गजानन महाराज या नगरीमध्ये त्यांना परत एकदा दिसले बंकटलालांना गोविंदबुवाचं कीर्तन ऐकण्यासाठी गेले असता. आणि मग ते धावतच त्या गजानन महाराजांजवळ गेले, त्यांच्या पायावर लोळण घेतलं आणि विचारलं की महाराज, तुमच्यासाठी काही खायला आणू का? त्यांनी सांगितलं आण आण. म्हटलं तर हे शेजारी एक माळीबुवाचं घर होतं, तिथे गेले आणि तेथून त्यांनी बेसन आणि भाकर आणली. बेसन भाकर. गजानन महाराजांना काय काय आवडायचं महाराजा? तर गजानन महाराजांना अगदी साधे साधे पदार्थ आवडायचे. कोणते पहा, बेसन भाकर म्हणजे झुणका भाकर हा आवडीचा पदार्थ, त्यानंतर हिरव्या मिरच्याचा ठेचा, मुळ्याच्या शेंगा, अंबाडीची भाजी, खिचडी, पेढे हे पदार्थ त्यांचे आवडीचे असे पदार्थ होते. त्या झुणका भाकर त्या बाईंनी त्यांना दिलं आणि या बंकटलालांनी आणि त्यांच्या मित्रांनी ते आणलं आणि आणून गजानन महाराजांसमोर ठेवलं. त्यांनी झुणका भाकर खाल्ला आणि ढेकर दिला. नंतर मग यांनी आग्रह केला की कीर्तन ऐकण्यासाठी आतमध्ये चला. गजानन महाराजांनी काहीच ऐकलं नाही, बाहेरच बसतो म्हणाले. बाहेर बसले राहिले महादेवाच्या मंदिराबाहेर आणि यांना सांगितलं की तुम्ही आतमध्ये जा, तुम्ही कीर्तन ऐका. आणि असं म्हणतात की पूर्वार्ध गोविंदबुवांनी पूर्ण केला आणि त्या कीर्तनामधला जो उत्तरार्ध आहे हा उत्तरार्ध महाराजांनी पूर्ण केला. त्यामधल्या काही गोष्टी महाराजांनी सांगितल्या आणि गोविंदबुवासुद्धा त्यामुळे गजानन महाराजांचे भक्त झाले, त्यांच्याशी नतमस्तक झाले. आणि मग झालं काय महाराजा पहा, गजानन महाराज तिथून गेले आणि हे जे बंकटलाला घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की असे असे महाराज आहेत, अशी अशी ब्रह्ममूर्ती एक आहे जी शेगावमध्ये आहे आणि त्यांना आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. पहा, एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. बंकटलाला तरुण होते, धार्मिक होते, त्यांना कशाचीच कमी नव्हती. त्यांना माहीत होतं आपले वडील भवानीराम हे काहीच म्हणणार नाहीत, आपण सरळ आणलं तरी सुद्धा संस्कार किती महत्त्वाचे असतात. बंकटलालांनी अगोदर वडिलांची परवानगी घेतली. चांगलं काम करण्यासाठी सुद्धा वडिलांची परवानगी जो माणूस घेतो तो वाईट काम करू शकेल का? नाही. म्हणून त्यांनी विचारलं की असे असे महाराज आहेत, त्यांना आपल्या घरी आणायचं का?
भवानीरामांनी सांगितलं की जरूर आण, काही हरकत नाही, घेऊन ये. बंकटलालांना खूप आनंद झाला. त्यांनी मग यांचा शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर साधारणतः चौथ्या दिवशी दिवस अस्ताला जात असताना, सूर्य अस्ताला जात असताना गजानन महाराज त्यांना माणिक चौकामध्ये दिसले शेगावात. आणि या माणिक चौकामध्ये गाई घरी येत होते आणि गजानन महाराज मध्ये रस्त्यावर उभे होते आणि गाई त्यांच्या पायांना चाटत होते. बंकटलालांना असा भास झाला की जणू काही कृष्णमूर्ती तेथे उभी आहे आणि ह्या धेनू ज्या आहेत त्या धेनू त्यांना गोंजारत आहेत, चाटत आहेत, त्यांच्यावर प्रेम करत आहेत, प्रेम व्यक्त त्यांच्यावर करत आहेत. असे गजानन महाराज मुक्या जनावरांवर प्रेम करायचे. प्रेम द्या आणि प्रेम घ्या हे त्यांनी यामधून शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्हा शेगाववासियांना आणि पूर्ण भारतीयांना सुद्धा. तेव्हा बंकटलाला त्यांच्याकडे गेले आणि घरी येण्याची विनंती केली. गजानन महाराज त्यांच्यासोबत घरी गेले. घरी गेल्यानंतर मग बंकटलालांच्या वडिलांनी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना म्हटलं की आता जेवण करून जा. परंतु जेवण तयार नव्हतं, म्हणून मग ज्या पुऱ्या फक्त झाल्या होत्या तयार, त्या पुऱ्या, त्यानंतर खारीक, बदाम हे गजानन महाराजांना अर्पण केलं, त्यांची पाद्यपूजा केली आणि गजानन महाराज मग त्यांच्या घरी त्या रात्री मुक्कामी राहिले. दुसरा दिवस निघाला. प्राप्त कर्म सर्वांनी आटोपले, गजानन महाराजांचं सुद्धा आटोपलं. आणि मग या बंकटलालाचा एक चुलत भाऊ ज्याचं नाव इच्छाराम, काय नाव त्याचं? इच्छाराम. या इच्छाराम सुद्धा सात्विक होता, महादेवाचा भक्त होता आणि तो दिवस सोमवार होता. आणि म्हणून मग त्याला असं वाटलं की हे गजानन महाराज या ठिकाणी आले, मग गजाननाची आपण आज पूजा करूया, त्यांना जेवायला घालूया. मग त्याने आग्रह केला. गजानन महाराजांनी भक्ताचं मन ओळखलं आणि आग्रहाला मान दिला. आता झालं काय पहा, या बंकटलालाच्या घरी जे इच्छाराम अग्रवाल होते, म्हणजे त्यांचं चुलत भाऊ, त्यांच्या घरी पंचपक्वान्नाचा स्वयंपाक केला गेला आणि चार माणसांचं जेवण हे गजानन महाराजांना त्यांनी वाढलं, आग्रहानं खाऊ घातलं. गजानन महाराजांनी नाही म्हटलं नाही, आग्रहानं खाऊ घालत बसले आणि गजानन महाराज ते पूर्ण त्यांनी खाऊन टाकलं चार माणसांचं जेवण. परंतु चार माणसाचं जेवण झाल्यानंतर त्यांना उलटी झाली. आता उलटी झालीही नसती, त्यांची पचन क्षमता जी आहे ती खूप जास्त होती, परंतु आग्रह करणे हे वाईट आहे हे दाखवून देण्यासाठी उलटीचा प्रकार गजानन महाराजांनी केला. जेवण जेवढं पाहिजे तेवढंच ताटात घ्यायचं, तेवढं जेवायचं. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, ते वाया घालवू नये. हे गजानन महाराजांना दाखवून द्यायचं होतं. त्यांनी उलटी केली आणि उलटी झालेली जागा जी आहे ती अगदी पहिल्यासारखी लख्ख स्वच्छ करून टाकली. आणि नंतर मग लोकांना समजलं की आग्रह करायचा नाही आणि जो समजदार आहे तो जेवणाचा आग्रह करतच नाही. ज्याला जेवढं पाहिजे तो बरोबर जेवतो. पहिल्या दिवशी शरमेल थोडंसं, परंतु दुसऱ्यांदा त्याला समजलं की अरे इथे आग्रह वगैरे कोणी करत नाही, मग बरोबर जेवण करतो जेवढं पाहिजे तेवढं. म्हणून मित्रांनो, आग्रह कधीही कोणाला विनाकारण करत बसू नका आणि जास्तीचं अन्न कोणाच्या पोटात कोंबण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना झाला तर अपायच होते. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, परंतु पाहिजे तेवढं, पाहिजे तेवढं सर्व प्रकारचं अन्न घ्या, तुमचं शरीर तंदुरुस्त राहील. तेव्हा हे गोष्ट लक्षात ठेवा. त्या आग्रह टाळला पाहिजे, आग्रह करू नका, हे गजानन महाराजांनी यामधून शिकवलं. आणि अशा तऱ्हेनं संत गजानन महाराजांचा प्रगट दिन हा माघवद्य सप्तमी गजाननाचे भक्त हे साजरा करत असतात. मंदिरामध्ये सुद्धा खूप मोठा उत्सव असतो. गजानन महाराज संस्थान हे खूप प्रसिद्ध असं संस्थान आहे आणि गजानन महाराज संस्थानमध्ये शेगावीचे आहे ह्या अनेक सोयी सुविधा भक्तांना पुरवल्या जातात. आणि इथले जे विश्वस्त मंडळ आहे, इथले जे विश्वस्त आहेत ते भक्त केंद्रस्थानी ठेवतात. त्यांचं म्हणणं असं आहे की शेगावीचा राजा गजानन आणि या गजानन महाराजांचे जे भक्त आहेत ते भक्त सर्वात मोठे, त्यांची सोय ही झाली पाहिजे आणि तो प्रयत्न सदैव त्यांचा असतो. आणि म्हणूनच शेगावचं महात्म्य हे दूरदूरपर्यंत पोहोचलेलं आहे. कुठेही जा, कोणत्याही मंदिरात जा, तिथून परत आल्यावर नक्कीच शेगावचा माणूस किंवा शेगावला भेट दिलेला माणूस हा म्हणतो की नाही, गजानन महाराज हे वेगळं काहीतरी आहे. संत गजानन महाराज या ठिकाणी त्यांची समाधी आहे. तेव्हा हा भाग पहिला या ठिकाणी संपवतो.